Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बदलापूरमध्ये होणार महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनांचे 2 दिवसीय निवासी शिबिर. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना स्वतंत्र कृती समिती मुंबई यांच्या वतीने वूड स्पेनिंग रिसोर्ट, वराडे सावरोली रोड, सावरोली गाव, खरबई, बदलापूर पूर्व येथे शनिवार दिनांक 15 व 16 नोव्हेंबर 2025 रोजी 2 दिवसीय निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा मनमानी कारभार, तालुका कामगार सुविधा केंद्र, भांडे वाटप, सनियंत्रण समिती, नोंदणीकृत कामगार संघटना यांचे महत्त्व संपवण्याचे कारस्थान या विविध विषयांवर विधी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिरात निर्णय घेण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना स्वतंत्र कृती समितीच्या वतीने आयोजित केलेल्या या 2 दिवसीय निवासी शिबिरासाठी महाराष्ट्र राज्यातील विविध 20 जिल्ह्यांतील 32 संघटना सहभागी होणार आहेत, असे कामगार नेते सागर तायडे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार. सत्यशोधक कामगार संघटनेचे बदलापूर शहर अध्यक्ष प्रभाकर शिंदे साहेब, मी सत्यशोधक कामगार संघटना बदलापूर शहर उपाध्यक्ष सुधीर जाधव, आमचे कार्यकारी कार्यकर्ते अनिल वाघमारे व सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. येणाऱ्या 15 व 16 तारखेला जे निवासी शिबिराचे आयोजन बांधकाम महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना कृती समितीचे निवासी शिबिर बदलापूरमध्ये होणार आहे. त्यांचे पूर्ण येणाऱ्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे बदलापूरच्या या पूर्ण नगरीमध्ये हार्दिक स्वागत करतो व पूर्ण आयोजन चे व त्याची कार्यक्रमाची जबाबदारी आम्ही व प्रभाकर शिंदे यांनी केलेली आहे. तरी सर्वांनी यावे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.